खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी. सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
हाऊसिंग लोन मंजूर करण्याचे आमिष दाखवत व कागदपत्रे घेऊन 25,40,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सौ अश्विनी महेश ओझा, राहणार वनारसे हॉस्पिटलजवळ, या महिलेवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संतोष माणिकचंद मालू, वय 54, राहणार कागवाडे मळा याने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सौ अश्विनी ओझा हिने संतोष मालू याच्याकडून सन 2022मध्ये हाऊसिंग लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवत त्यासाठी आवश्यक कागदपत्रे घेतली होती. तसेच वेळोवेळी ओझा हिला संतोष व प्रतीक मालू यांच्या खात्यावरून कमिशनपोटी RTGSद्वारे 25,40,000 रुपये देण्यात आले. परंतु आज अखेर कर्ज मंजूर करून दिले नाही. शिवाय मालू याने पैसे परत देण्याची मागणी केली असता ओझा हिने सारस्वत बँकेचा 12,50,000 रुपयांचा धनादेश दिला, परंतु सदरचा धनादेश न वटता परत आला. या संदर्भात ओझाकडे विचारणा केली असता उडवाउडीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे कर्ज मंजूर न करता कमिशन पोटी घेतलेले पैसे परत न देता फसवणूक केल्याप्रकरणी ओझा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक कांबळे करीत आहेत.